मित्रांनो, Rubab shetkari या यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकरी मित्रांचा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे Kannad टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज दिनांक चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वा दुपारचे वाजलेले तीन सव्वा तीन. तर मित्रांनो, तीन वाजे तीन सव्वा तीन वाजेची परिस्थिती बघता इथं मोठ्या वाहनांचे दोन रांगा कंप्लीट झालेल्या आहे. आता तिसऱ्या रांगेला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि छोट्या वाहनांचा पूर्ण झालेलं आहे पूर्ण रांग तिकडे. तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात पूर्ण लिलाव कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला बाजारभावाचा अंदाज येत राहील. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल लगेच. तर मित्रांनो, बघूया आजचा काय भाव निघतो.
रुपये साडेसात रुपये, आठ रुपये, साडेआठ, नऊ, साडेनऊ, दस, साडे दस, दोन ठिकाणी ग्यारह, साडे ग्यारह, बारा, साडेबारा, तेरा, तेरा रुपये, साडे तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये प्रदीप वगैरे.
चौदा रुपये,
क्या करना बताओ भैया, माल इधर पूरा. सोळा, छह रुपये, साडे छह रुपये, साडे छह रुपये, साडे छह रुपये राठौर कर रहे.
साडेछे रुपये.
बोलो तेरा का लाड बोलो. आय सात रुपये, साडे सात, आठ, साडे आठ, नऊ, साडे नऊ, दस, साडे दस, ग्यारह, साडे ग्यारह, बारा, साडे बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा रुपये नाम चेर कर रहे.
नब्बे अट्ठानवे हाँ नब्बे अट्ठानवे नाईन झिरो नाईन एट.
काय भाव गेलता? काय भाव गेले? तेरा रुपये. कोणती व्हरायटी?
लय लांब आहे.
व्हरायटी म्हटलं, कोणती व्हरायटी आहे?
हा
काय भाव गेले दादा? अठरा रुपये. किती तोडा आहे? दुसरा. काय भाव गेला दादा?
किती गेलो? एकोणीस.
एकोणीस रुपये. एकोणीस रुपये. चांगला गेला.
बरं लावला.
काल काय गेलता?
चालू काल काय भाव काल वीस बावीस लोक जायलो.
काल काय गेलता? हा,
काल ते वीस लोक बावीस लोक जायले.
काय भाव गेल काका? सतरा. सतरा रुपये. शाहू सतरा रुपये. काय भाव गेल दादा? चौदा रुपये. चांगले. काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
साडे पंधरा.
साडे पंधरा. चांगली क्वालिटी. किती तोडा आहे? किती तोडा आहे? दुसरा आहे का? किती लागले?
पंधरा एक गुंठ.
तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा नंबर कदम हो गए नाम पे ले रे.
छह रुपए, बारह रुपए, साढ़े बारह रुपए, पंद्रह, पंद्रह एक, पंद्रह दोन, साढ़े पंद्रह बाय, साढ़े पंद्रह बाय, साढ़े पंद्रह गोल कर कर रहे।
साडे पंधरा रुपये.
बारह, साढ़े बारह, पंद्रह, पंद्रह, पंद्रह दोन।
काय भाव लिहिलं दादा?
सोळा रुपये.
सोळा रुपये. पहिलाच तोडा आहे काय?
साडे सोळा रुपये. हा, पहिलाच.
साडे सोळा. पहिलाच. Number quality.
ये मोटरसाइकिल बोलो. बोलो दस रुपए, साढ़े दस, ग्यारह,
काय भाव लिहिलं? साडे पंधरा.
छह, सात, साढ़े सात, आठ, साढ़े आठ, नौ, साढ़े नौ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, साढ़े बारह बाय, साढ़े बारह बाय रवि करे.
साडेबारा रुपये. काय भाव येईल दादा?
ते चौदा.
साडे चौदा.
बोलो सात बोलो.
चांगली क्वालिटी.
साढ़े पाँच, छह रुपए, छह, छह दोन, छह रुपए नंबर ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह रुपए, पंद्रह रुपए, साढ़े पंद्रह रुपए, साढ़े पंद्रह रुपए गिरीश वन रुपए राहुल सर गेले.
काय भाव येईल? सहा रुपये. उन्नीस रुपये. उन्नीस रुपये.
बोलो एकोणनव्वद बोलो छह रुपए, रुपए, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह बाय, साढ़े सत्रह बाय,
साडे सतरा रुपये किलो. एक नंबर क्वालिटी.
बोलो पैंतीस रुपए, सोलह रुपए राहुल सर गेले.
सोळा रुपये.
बोलो तीस पंद्रह रुपए, साढ़े पंद्रह दोन ठिकाणी, सोलह दोन ठिकाणी, साढ़े सोलह बाय, सत्रह बाय, सत्रह बाय.
किती तोडा आहे दादा? तिसरा तोडा का?
कितने भैया?
काय भाव येईल?
किलो क्या पंद्रह रुपए, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह साढ़े सत्रह दोन ठिकाणी, अठरा रुपये राहुल सेठ,
साडे सोळा.
पाहुणे जादा गर्दी नसेल ना?
काय भाव आहे? एकोणावीस.
अठरा रुपये, साढ़े अठरा, उन्नीस, साढ़े उन्नीस.
सुपर क्वालिटी, एकदम जबरदस्त.
करे.
अठरा रुपये. पहिले
साडे एकोणीस.
साडे एकोणीस.
बोलो शहात्तर गेला बोलो. दस, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंधरा, साढ़े पंधरा चार ठिकाणी, सतरा बाय लिखो फिर बोलो.
सतरा रुपये किलो.
तुमची मर्जी ते. आठ रुपये, नऊ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंधरा, साढ़े पंधरा, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठरा, अठरा, साढ़े अठरा रुपये, उन्नीस रुपये, साढ़े उन्नीस रुपये, साढ़े उन्नीस रुपये, साढ़े सोलह, सत्रह, सत्रह रुपये छोकरे नाम पे करे.
हा, काय भाव येईल दादा? दादा, काय भाव येईल?
साडे एकोणावीस गेले.
साडे एकोणीस.
एक सौ सतरा का पंद्रह पंद्रह बाय साढ़े पंद्रह दोन ठिकाणी सोलह रुपए सोलह एक साढ़े सोलह रुपए सत्रह रुपए सत्रह रुपए साढ़े सत्रह रुपए साढ़े सत्रह राठौर कर रहे
काय भाव येईल दादा? साडे पंधरा.
एकशे चौतीस.
काय भाव गेले?
सत्तर.
सतरा रुपये.
साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह दोन ठिकाणी पंधरा दोन ठिकाणी साडे पंधरा रुपये साडे पंधरा चौदा
किती कॅरेट? इकडं जायचं बरं का, कुठे बघून बघून हे याला सांग ना यो.
काय भाव गेले? साडे अठरा.
एकशे आठच केलं तुम्ही. किती ते?
दादा काय भाव गेले?
दस रुपये साडे दस
हे अठरा रुपये.
अठरा रुपये.
साडे अठरा आहे का आपल्या गाड्यावर?
साडे अठरा.
ना कुठे गेलो मी? गोकुळ देव. किती कॅरेट आहे?
काय भाव गेले? किती कॅरेट आहे? साडे सतरा रुपये. पंधरा रुपये गेला का?
पहिला सोडा. चालू झाली पण मग काजळी धरेल ना.
पहिलाच थोडा आहे.
पहिला थोडा आहे. पुढच्या तोड्याला बरोबर. पहिला सोडा ना त्याचा. पुढच्या तोड्याला एक साईज बी कमी थोडी.
पुढच्या तोड्याला बरोबर होईल. ओके. हे काय भाव गेले? करे
काय झाले बाबा? पंधरा रुपये करा.
काय भाव गेले? साडे पंधरा. मित्रांनो, मोठ्या वाहनांचा पहिल्या रांगेचा लिलाव कव्हर झालेला आहे मित्रांनो. तर दुसऱ्या रांगला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो बघूया आपण शेवटपर्यंत लिलाव कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच बघायला भेटेल. चल.
वो इसके बाद कैसा गलत काम हो जाता हूँ.
हा तुमचं घेतलं म्हणजे उद्या दुसरा इथं लाईन मग काल कावर घेतलं तुम्ही ते झालं असे तर पंच्याण्णव दिसते काय?
एक सौ बोलो पंचानवे के लाल बोलो दस रुपए साढ़े दस ग्यारह ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह लिखो अमूल से दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह.
साडे चौदा रुपये किलो,
ये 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 तुरंत तुम्हाला त्या साडी याचा भाग करू लिलाव झाला असता त्याचा.
संतोष शेठ.
हो किती आहे रे?
आले.
आठ रुपये नऊ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह सत्रह साढ़े सत्रह अठारह रुपये लिखो आर के
हलकं बघ काय.
अठरा रुपये,
साढ़े पंद्रह दो ठीक सोलह रुपये सोलह रुपये नवीन सेट उन्नीस और एक सौ नौ बोलो छह रुपये सात आठ नऊ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सोलह रुपये लिखो पिलो बार
सोळा रुपये.
गाडीत एकच वक्कल होता का?
साढ़े नऊ दस.
काय भाव येईल दादा? सोळा रुपये.
सतरा रुपये, साडे सतरा.
सतरा रुपये किलो.
एक रुपये कम करते ते पाच मध्ये. ही पावती दाखवी त्यांना युट्यूबवर येशील त्या प्रदेश बोल्या.
काय भाव गेले?
ही पावती पाहून घ्या.
साडेसतरा.
साडेसतरा.
कोणती व्हरायटी?
Charming red.
Charming red. काय किती कॅरेट आणले आज?
अठ्ठेचाळीस.
कितवा तोडा आहे? पहिलाच तोडा आहे का? चांगलं आहे, चांगलं आहे, काय अडचण नाही. प्लॉटची कंडिशन कशी आहे?
चांगली.
चांगली आहे का? काय भाव गेल दादा?
साडेसतरा.
साडेसतरा. ओके. काय भाव गेले?
साडे एकोणीस.
साडे एकोणीस गेले का? चांगले गेले. पहिला सोडा. काय भाव गेले का? चौदा रुपये. चांगले गेले.
चौदा गेले आमचे.
काय भाव गेले?
साडेबावीसशे रुपये. मी बी शिकलो बरं का मार्केट.
हा, साडे सोळा.
साडे सोळा.
हम्म, चांगले गेले. आज कसं काय कमी झाले का माहिती नाही तर.
माल चांगले आहे त्याला.
ज्यादा करो ये क्या सब टिकली.
अरे टिकली करके तो पांच कम करा.
सात करो सात. अरे नाही सात करो भाऊ. मध्ये असं काय अरे
एक काम करो, ठहरिया, ज्यादा टिकली है क्या? सात रुपए कम उसमें, सात रुपए कम. चल बोलो उसका बोलो. आय?
अरे बिक रहा नहीं ना, ऐसे क्या कर रहे पवार?
ए, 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 एक काम करो, मी काय म्हणतो, ए, थांब एक मिनिट थांब रे, कोण बोल, एक एक मिनिट आहे का?
कमी कर का? हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा लो
एक कोणी घ्या, याचा बारा रुपये किलो भाव पक्का, कितने में भी जाओ. चल बोलो.
बोला, किलो के पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह अमोल सेट कर रहे, साढ़े तीन, चार, साढ़े चार, पाँच, साढ़े पाँच, छह, साढ़े छह, सात, सात, साढ़े सात, आठ रुपए, साढ़े आठ, नौ, साढ़े नौ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए. नाम बोलो. अमोल करे. कोणता अमोल है? बारह, तेरह, तेरह बाय, तेरह बाय. ओ अमोल सेठ, ओ अमोल सेठ गुड़े, ए पिंटू चला.
पंधरा रुपये किलो. काय गेले? आठ रुपये.
नाही ना, दहा जायले ना.
दहा, अकरा रुपये किलो.
सात का आठ किलो के पंद्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, दो ठिकाणी बीस रुपए लिख रहे आर के. छह रुपए, सात रुपए, आठ, दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े दोन ठिकाणी साढ़े सत्रह रुपए, साढ़े सत्रह रुपए प्रदीप वगैरे. चौदह, चौदह रुपए. नाम लिखो, बोलो. साढ़े चौदह, पंधरा, साढ़े पंधरा रुपए, सोलह रुपए, साढ़े सोलह रुपए, साढ़े सोलह रुपए अविनाश घरे.
साडे सोळा रुपये.
सत्रह, सत्रह रुपए कासिम भाई कर रहे. आठ आणि चार मेरे खिसे में नहीं आने वाले क्यों?
साडे सोळा.
वो साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह लिख रहे छोकरे के नाम पे.